मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जो ग्रामीण भागातील महिलांना त्रास होत आहे आणि ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी आणि त्रास दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आज नवीन जी आर निर्गमित केलेला आहे. आजचाच म्हणजेच बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, तर त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो बघा, शासन निर्णयामध्ये कुटुंबाची व्याख्या करण्यात आलेली आहे. आता कुटुंबाच्या व्याख्येमध्ये कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली अशा प्रकारची व्याख्या करण्यात आलेली आहे. म्हणजे जर एखादी संयुक्त कुटुंब पद्धती असेल आणि त्यामध्ये एकापेक्षा जास्त विवाहित जोडपे राहत असतील तर आता त्यांना स्वतंत्र कुटुंब म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. एखाद्या कुटुंबातील पती पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले यांचं एक कुटुंब आणि त्यास एक स्वतंत्र लाभार्थ्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता या शंकेचं संपूर्णपणे निरसन झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, नवविवाहित महिलेच्या बाबतीत नवविवाहित महिलेचं नाव हे राशन कार्डवर समाविष्ट केलेलं नसतं, त्यामध्ये घेतलेलं नसतं आणि बऱ्याच वेळा नवविवाहित महिलेचं दोन तीन चार पाच वर्ष होऊनही आपण दुर्लक्ष केल्यामुळे राशन कार्डवर नाव नसतं. अशा महिलांसाठी आता अतिशय दिलासादायक बातमी आहे मित्रांनो, नाव रेशन कार्डवर लागणे शक्य होत नाही नवविवाहित महिलेचं, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर अशा महिलेचं नाव रेशन कार्डवर नसेल तर तिला नोंदणी विवाह नोंदणी प्रमाणपत्र अर्जासोबत जोडायचं आहे आणि त्या विवाह नोंदणी प्रमाणपत्राच्या आधारे तिच्या पतीचं राशन कार्ड हा उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या परराज्यात जन्म झालेल्या महिला आहेत परंतु महाराष्ट्रात वास्तव्यास असणाऱ्या पुरुषांशी ज्यांचा विवाह झालेला आहे अशा महिलांना त्या ज्या पुरुषासोबत त्यांचा विवाह झाला असेल असं म्हणजे त्यांच्या पतीचं जन्मदाखला किंवा त्याचा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा त्याचे आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. महत्त्वाचा बदल आहे मित्रांनो, आपल्या राशन कार्डवर जी इश्यू डेट असते म्हणजे ज्यावेळेस तो मिळाल्याचा दिनांक हा असतो तो जर पंधरा वर्षापूर्वीचा असेल तर तुम्हाला जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा आदिवास प्रमाणपत्र घेण्याची आवश्यकता नाहीये. तसेच तुमचे जे मतदान कार्ड आहे त्या मतदान कार्डाच्या मागील बाजूस ठिकाणाच्या खाली तुम्हाला ते मतदान कार्ड कधी इश्यू करण्यात आलेलं आहे, कधी तुम्हाला पुरविण्यात आलेला आहे त्याचा दिनांक असतो. तो जर दिनांक पंधरा वर्षाच्या पूर्वीचा असेल तर तुम्हाला जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र देण्याची गरज नाहीये. तुम्ही त्या मतदान कार्डची झेरॉक्स लावून सुद्धा या ठिकाणी तुम्ही लाभार्थी होऊ शकता. अशी महिला लाभार्थी होऊ शकते किंवा परराज्यातील महिलेच्या पतीचं इलेक्शन कार्ड सुद्धा चालणार आहे, परंतु पंधरा वर्षापूर्वी ते निर्गमित झालेलं असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा अजून मुद्दा, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. हा सर्वात महत्त्वाचा बदल आहे. त्यानंतर मित्रांनो, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी सुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही ऑफलाईन अर्ज सादर केल्यानंतर त्यावर जो पासपोर्ट साईज फोटो असतो तोच स्कॅन करून ऑनलाईन पोर्टलला अपलोड करण्यात येणार आहे. त्यामुळे बराच वेळ हा महिलांचा या ठिकाणी वाचणार आहे. महत्त्वाचा हा बदल आहे. त्यानंतर समोरील महत्त्वाचा बदल बघा मित्रांनो, यासाठी आता सदर योजनेमध्ये नागरी व ग्रामीण भागामध्ये बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांना किंवा आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात आलेलं आहे. अर्ज हा भरून देण्यासाठी तुम्हाला कुठल्याही तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर जाण्याची आवश्यकता नाही. आपल्या गावामध्ये असलेली अंगणवाडी सेविका, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी तुम्ही आपले अर्ज जमा करू शकता. तर मित्रांनो, पुढील महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा बदल आहे. केंद्र शासनाच्या ज्या विविध शासकीय योजना आहेत ज्यांचा लाभ हा डी बी टी द्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असतो, अशा योजनांची जी प्रणाली आहे ज्यामध्ये अशा योजना पी एम किसान योजना, पोषण योजना, पी एम स्वनिधी योजना आणि अशा ज्या योजना आहेत त्या त्यांचे जे लाभार्थी आहेत आणि तेच लाभार्थी जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार जर या योजनेसाठी सुद्धा पात्र असतील तर त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून संबंधित वेबसाईटकडून मागविण्यात येणार आहे आणि त्यांचे जे के वाय सी आहे, आधार प्रमाणीकरण आहे ते यापूर्वीच झालेले असल्यामुळे, त्या योजनेचा लाभ घेताना झालेले असल्यामुळे त्या लाभार्थ्यांना फक्त ऑफलाईन अर्ज जमा करायचा आहे, सबमिट करायचा आहे. त्यांना बाकी कार्यवाही किंवा बाकी प्रक्रिया करण्याची गरज असणार नाहीये आणि ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात येणार आहे मित्रांनो. परंतु हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलेकडून सदर योजनेचा अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने भरून घ्यावयाचा आहे. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक यांची समिती असणार आहे. ग्रामस्तरीय समिती आहे आणि ती समिती गाव पातळीवर शिबिर घेऊन या योजनेचे ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही पद्धतीने नोंदणी करणार आहे आणि यासाठी मित्रांनो त्यांना मानधन सुद्धा मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक नऊ, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी गाव चावडीवर वाचन करण्यात येणार आहे किंवा ग्रामपंचायत अथवा अंगणवाडी केंद्र येथे त्या याद्या प्रसिद्ध करण्यात येणार आहेत आणि त्या याद्यांवर जे आक्षेप येणार आहेत, हरकती प्राप्त होणार आहेत, त्यांचे निराकरण सुद्धा करण्यात येणार आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा बदल आता या शासन निर्णयानुसार करण्यात आलेला आहे. आणि जे तुमचे ऑफलाईन अर्ज ऑनलाईन करणार आहेत, ज्या ज्यामध्ये अंगणवाडी सेविका, आशा वर्कर किंवा सेतू सुविधा केंद्राचे संचालक यांना प्रति अर्जावर पन्नास रुपये एवढे मानधन, प्रोत्साहनपर भत्ता त्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कुणालाही तुम्ही शुल्क एक रुपयाही देण्याची आवश्यकता नाहीये. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं महत्त्वाचं अपडेट होतं. या अपडेटविषयी आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी आपले G R and tech education YouTube channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.